पूनम पांडे हिचे निधन झाले ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. हेच नाही तर तिच्याच सोशल मीडियावरून हे सांगण्यात आले की, गर्भाशयातील कॅन्सरमुळे तिचे निधन झाले. मात्र ही फक्त अफवा असल्याचे स्पष्ट झाले. यानंतर लोक हे पूनम पांडे हिला चांगलेच खडेबोल सुनावताना दिसत आहेत. हेच नाही तर अनेकांनी थेट पूनम पांडे हिच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणीच करून टाकली आहे. आता पूनम पांडे हिच्यानंतर अजून एका मोठ्या व्यक्तीच्या निधनाबाबत विविध चर्चा या रंगताना दिसत आहेत. यामुळे लोक हे हैराण होताना दिसत आहेत. 10 अहवालात असे म्हटले आहे की, आम्ही मार्क झुकरबर्गसह आमच्या कर्मचाऱ्यांच्या निरंतर सेवा आणि कामगिरीवर सर्वपणे अवलंबून आहोत. झुकेरबर्ग आणि काही व्यवस्थापनातील कर्मचारी हे जास्त जोखमीच्या गोष्टी करतात. अशा काही प्रमुख गोष्टी ज्यामध्ये खेळ, विमान चालवणे आणि मनोरंजनाच्या काही गोष्टी ज्यामधून अत्यंत गंभीर दुखापतही होऊ शकते. फक्त हेच नाही तर यामुळे मृत्यूचा धोका देखील मोठ्या प्रमाणात आहे, ज्यामधून मार्क झुकरबर्गचा मृत्यू होऊ शकतो. आता रिपोर्टनुसार विविध चर्चा या रंगताना दिसत आहेत.